नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. जालना जिल्हा पोलीस पाटील भरतीबद्दल सर्वात मोठं अपडेट आलेला आहे आणि यामध्ये थोडेफार चेंजेस झालेले आहे. आता ही भरती प्रक्रिया जी आहे ना, तर ती नेमकी कशा पद्धतीने होणार आहे ती आपण पाहणार आहोत. संपूर्ण भरती प्रक्रिया जी आहे ना प्रक्रिया, तर ती थोड्याशा नव्या पद्धतीने होत आहे. आता यामध्ये काय काय होणार आहे, काय काय नाही, तुमच्या प्रश्नांचे सगळी उत्तर जे आहे तर ती यामध्ये असणार आहे की फॉर्म कधी भरायचा, काय भरायचा, परीक्षा कधी, हॉल तिकीट वगैरे सगळं काही. तत्पूर्वी आपली ही पोलीस पाटील भरतीची जी बॅच आहे तर ही लॉन्च झालेली आहे. जालना जिल्ह्यातील असंख्य मुलांचा प्रचंड चांगला असा प्रतिसाद मिळालेला आहे आणि विद्यार्थ्यांचा आग्रह असतो. परत आपण आता या बॅचसाठी आपण काय केलेलं आहे की तीन दिवस वाढवलेली आहे. सिक्स नाईन्टी नाईनमध्ये तुमचा संपूर्ण पोलीस पाटील भरतीचा सिलेबस जो आहे तर तो यामध्ये कव्हर होणार आहे. जर तुम्हाला डेमो पाहिजे असेल तर तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करा. आपलं हे ई स्वयंचं ॲप्लिकेशन आहे, इथे जा, डाउनलोड करा. व्हिडिओ जर आवडले तर नक्की तुम्ही पुढे परचेस करा, कारण police patil या पदासाठी पंधरा हजार रुपये प्रति महिना आणि आपल्या गावातच हा तुम्हाला नोकरीचा चान्स मिळणार आहे. तर तुम्हाला पुढचं पद मिळवण्यासाठी देखील एक चांगला वेळ तुम्हाला मिळू शकतो, ज्यामध्ये जास्त खूप काही काम नसतं आणि बाकीच्याही चांगल्या गोष्टी आहेत की त्यामुळे तुमचं पहिलं पद मिळवायचं स्वप्न जे आहे तर ते पूर्ण करा आणि नंतर मग मोठ्या पदासाठी तुम्ही तयारी करू शकता. आर्थिक तुम्हाला म्हणजे हातभार लागू शकतो. बघा आता हे जालना जिल्ह्याचं जे आहे तर हे ऑफिशियल पत्रक आलेलं आहे. ठीक आहे, यामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे की ऑनलाईन अर्ज भरण्याची जी सुरुवात आहे आता ती नव्याने कधीपासून होणार आहे, पंधरा नऊ दोन हजार पंचवीस पासून होणार आहे, दुपारी दहा वाजेपासून. ठीक आहे, या अगोदरच्या यामध्ये थोडंसं आक्षेप आरक्षणावरती जर घ्यायचा होता तर त्यावरती देखील आपण व्हिडिओ बनवला होता. आरक्षणाची तारीख तर आता गेलेली आहे, पण त्यामुळे थोडीशी जी तारीख आहे ना तर ती थोडीशी वाढलेली आहे. ठीक आहे, नंतर ऑनलाईन अर्ज भरण्याची जी अंतिम मुदत आहे, अंतिम तारीख जी आहे ना तर ती तीस सप्टेंबरपर्यंत आहे. रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधी फॉर्म भरू शकता. ठीक आहे, फक्त ऑनलाईनच अर्ज भरायचा आहे, कुठे भरायचा आहे ते पण पाहूया. पात्र उमेदवारांची छाननी जी आहे तर ती एक दहा सप्टेंबर ते दोन दहा सप्टेंबर इथपर्यंत होणार आहे. म्हणजे दोन दिवस जे आहे तर ते समजा कोणाचे कागदपत्र व्यवस्थित नाही आहे, दहावी बारावीचं मार्कशीट व्यवस्थित नाही आहे, किंवा आधार कार्ड मिसमॅच आहे, किंवा पॅन कार्डवरचा नंबर काही चुकीचा आहे, किंवा बाकीचे काही तुमचे शैक्षणिक कागदपत्र असतील, काही स्कॅन कॉपी जर व्यवस्थित नसतील, ठीक आहे, काही नावात फरक आहे, आधार कार्डवर वेगळा आहे, तुमच्या याच्यावरती वेगळा आहे, तर ते सगळे अर्जाची छाननी होईल. ज्यांचे ज्यांचे अर्ज हे आहे तर त्यांना ते काय करतील की रिजेक्ट करतील आणि नंतर मग पात्र उमेदवारांना जे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट मिळणार आहे सहा तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत. म्हणजे तुम्हाला जवळपास सात ते आठ दिवस जे आहे तर ते हॉल तिकीट मिळणार आहे ऑफिशियल वेबसाईटवरतीच. आणि तुमची लेखी परीक्षा जी आहे तर ती कधी होणार आहे, बारा तारखेपासून होणार आहे. बारा तारखेला तुमची हे होणार आहे, बारा तारखेलाच होणार आहे. आणि उत्तर तालिका फर्स्ट आन्सर की जी आहे तर ती बारा तारखेलाच तुमची काय होईल, उपलब्ध होईल. प्रश्नपत्रिकेबद्दल काही जर प्रश्न असतील आणि त्यावरती तुम्हाला असं वाटलं की हे जिल्हा निवड समितीने हे जे प्रश्न जे विचारले ना तर हे चुकीचे प्रश्न आहे, तर त्या प्रश्नावरती तुम्हाला आक्षेप देखील घेता येतो. जर तो आक्षेप खरा असेल तर आणि तरच त्या म्हणजे ते मार्क्स जे आहेत तर ते डिस्ट्रीब्युशन म्हणा किंवा काय जे आहे तर ते पुढचं होतं. पण लॉजिकली जवळपास ninety nine point ninety nine percent जे प्रश्न आहेत ना तर ते व्यवस्थित येतात. फक्त आपलं समजणं वेगळं असतं आणि आपला पूर्वग्रह असतो की बाबा याचं उत्तर हेच आहे म्हणून आपण ठामपणे सांगतो की बाबा याचं उत्तर हेच असायला पाहिजे, प्रश्न चुकीचा आहे. तसं काही नाही. आता जे दिल्लीला जे पोरांचं आंदोलन झालं होतं, आता त्या शिक्षकांनी म्हणजे आयोगाने एस एस सीच्या आयोगाने विचारला होता प्रश्न की डीजे वाले बाबू हे गाणं कोणत्या रॅपरने लिहिलं? तर आता मास्तर लोकांनी विचार मास्तर लोकांचं म्हणणं साहजिकच आलं की बाबा आता काय आम्ही का बॉलिवूडच्या ह्या नसनियाचं यांचं त्यांचं नाव लक्षात ठेवणार आहोत का? पण आयोगानं ज्यावेळेस हा प्रश्न विचारला ना, बघा आता रॅपिंग इंडस्ट्री आणि म्युझिक इंडस्ट्री वगैरे जे आहे तर त्या थोड्याशा वाढत आहे, हायलाईट होत आहेत. आणि रॅपिंग म्युझिक जे आहे ना तर ते थोडंसं काय आहे की क्रिमिनल टाईपशी रिग निगडीत असं म्युझिक आहे. तर मग करंट इव्हेंटच्या म्हणजे करंटच्या जी की जी एसच्या करंट अफेअरच्या टॉपिकच्या हिशोबाने तो प्रश्न होता आणि तो व्हॅलिड होता. आता हे जेनझी जे वगैरे आहे तर यांच्यामध्ये नवीन काय चाललेलं आहे हे तुम्ही प्रशासकीय अधिकारी म्हणून जर तुम्हाला जर अभ्यास करावा लागला तर यावरती तुम्ही गैर आहे काही काही असं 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 म्हणू शकत नाही तुम्ही. ते व्हॅलिडचा प्रश्न असतात. हा फक्त आपला जे परसेप्शन आहे तर ते वेगळं आहे की मग आता पोरांनी मग ते रीलवरचे प्रश्न विचारणार की हे विचारणार. ठीक आहे, आता मास्तर लोक एवढी गोष्ट असली ना, राई एवढी गोष्ट पर्वतासारखी करू शकतात आणि पर्वतासारखी गोष्ट मोठी अगदी छोटी करू शकतात. तो डिपेंड आहे की आपण कशा पद्धतीने ते मॅनिप्युलेट करतो त्यावरती. पण मला सांगायचा उद्देश असा आहे की तुमचे प्रश्न जे आहेत तर ते व्यवस्थितच असतात. त्यामुळे आक्षेप घेण्यासाठी जरी तुम्हाला वाटलं होऊ शकत नाही असं काही की होणार नाही, होऊही शकतं, जर झालं तर तुम्हाला आक्षेप घेण्यासाठी तारीख आहे. Then final जे आहे तर ते उत्तर तालिका जे आहे तर ते तुमचं तिथं मिळणार आहे. या दिवशी तुम्हाला प्रथम उत्तर तालिका तुमचे काय उत्तर आहे ते ते तुम्हाला मिळणार आणि योग्य उत्तराची रिस्पॉन्स शीट तुम्हाला इथं मिळेल. लेखी परीक्षेचा निकाल जो आहे तर एक्झॅक्टली एक महिन्यानंतर म्हणजे चौदा दहाला लागणार आहे आणि नंतर तुमची जॉईनिंग होणार आहे. ठीक आहे, तर अशी ही पद्धत आहे. यामध्ये तुम्हाला खुल्या प्रवर्गासाठी तुम्हाला आठशे रुपये आहे, आरक्षित वर्गासाठी तुम्हाला सहाशे रुपये फीस आहे आणि तुम्हाला ही Jalna Jalna app recruit recruit online dot in या वेबसाईटवरती जाऊन तुम्हाला काय करायचं आहे की फॉर्म भरायचा आहे आणि तिथेच तुम्हाला ते सगळं काही अपडेट वगैरे मिळणार आहे. ना जर तुम्ही या भरतीसाठी जर स्पेशली जर तुम्ही तयारी करत असाल तर आपली ही जी बॅच आहे तर ही बॅच तुम्ही नक्की कन्सिडर करू शकता. बाकी तुम्हाला हा नंबर दिलेला आहे सत्तर सहासष्ट एकशे पंचावन्न तीनशे पंचावन्न या नंबरवरती जाऊन तुम्ही काय करा, जर तुम्हाला जर काही दिक्कत डाऊट क्वेरी परेशान असतील व्हॉट्सअप करा किंवा कॉल करा, विचारा, ते तुम्हाला संपूर्ण योग्य माहिती देतील. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.